कळंत्रेवाडीचं ट्रान्सपोर्ट गोडाऊन फोडणारे उंब्रज पोलिसांच्या अटकेत. आरोपी 2 तासात जेरबंद, 60 हजारांचा मुद्देमाल जप्त. कराड तालुक्यातल्या कळंत्रेवाडी गावच्या हद्दीत सिद्धिविनायक ट्रान्सपोर्ट गोडाऊनमधून MRF कंपनीचे भारत बेंच ट्रकचे रबराचे 60,000 रुपये किमतीचे एकूण 4 रिमोट केलेले टायर चोरणाऱ्या युवकांना उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या टीमनं अवघ्या 2 तासात जेरबंद करून जवळपास 60 हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. दिनांक 2 मार्च रोजी रात्री 7 ते 3 मार्च रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमाराला या गोडाऊनमधून अज्ञात इसमांनी लोखंडी छन्नी आणि हातोड्याच्या साहाय्यानं गोडाऊनच्या शटरचं कुलूप तोडून MRF कंपनीचे भारत बेंच ट्रकचे रबराचे 60,000 रुपये किमतीचे 4 रिमोट केलेले टायर चोरून नेल्याची फिर्याद गौरव दीपक सुतार यांनी उंब्रज पोलिसात दिली होती. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान तक्रार दाखल झाल्यानंतर सपोनी रवींद्र भोरे यांनी अधिकारी तसंच पोलीस अंमलदार यांना उंब्रज पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करून अज्ञात आरोपींचा शोध घेण्याबाबत सूचना दिल्या होत्या. पेट्रोलिंग करत असताना मौजे उंब्रज गावचे हद्दीत रणजित सोमनाथ चव्हाण, संकेत संतोष चव्हाण, अमोल रमेश चव्हाण, सर्व राहणार लक्ष्मीनगर उंब्रज हे संशयितरित्या आढळून आले. त्यांच्याकडे या गुन्ह्याच्या अनुषंगानं अधिक विचारपूस केली असता त्यांनी टायर चोरल्याबाबत कबुली दिली. त्यानंतर त्यांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरलेला सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सागर खबाले करतायत. ही कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, पोलीस उपनिरीक्षक सागर खबाले, रमेश ठाणेकर, पोलीस हवालदार संजय धुमाळ, पोलीस कॉन्स्टेबल राजकुमार कोळी, मयूर थोरात, श्रीधर माने, प्रशांत पवार यांनी केली आहे.